महापालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून Republican Party of India Athawale गट या पक्षाची भारतीय जनता पक्षाची युती असून भाजपने 6 जागा नव्हे तर उमेदवारांच्या नावासहित जागा सोडल्या आहेत, ज्यात मूळ रिपब्लिकन पक्षाचे लोक नाहीत असं म्हणत आज रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयाबाहेर आंदोलन केलंय. या आंदोलनात ज्येष्ठ नेते रोहिदास गायकवाड, प्रदेश उपाध्यक्ष आसित गांगुडे, शहराध्यक्ष अशोक शिरोळे, माजी अध्यक्ष महेंद्र कांबळे, राष्ट्रीय समन्वयक मंदार जोशी, वरिष्ठ उपाध्यक्ष बाबुराव घाडगे, वसंत बनसोडे, शशिकांत मोरे, सुगत दसाडे, बाळासाहेब जगताप, संदीप धंडोरे, लियाकत शेख, सुशील सर्वगोड, रोहित कांबळे व शेकडो कार्यकर्ते सहभागी झाले होते. भारतीय जनता पक्षाच्या कार्यालय येथे आज रिपब्लिकन कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं. यावेळी त्यांनी याबाबत भूमिका मांडत भाजप विरोधात आपला आक्रोश व्यक्त केला. यावेळी माजी शहराध्यक्ष महेंद्र कांबळे म्हणाले की पुणे महापालिका निवडणुकीच्या बाबतीत शहर स्तरावर जागा वाटपबाबत चर्चा सुरू होती. यात आमच्या पक्षातील अनेक इच्छुकांनी मुलाखती दिल्या. 40 वर्षापासून पक्षासाठी काम करणारे कार्यकर्ते जर वेळेला आता आपल्याला संधी मिळेल या आशेवर असताना भाजपकडून 6 जागा नव्हे तर उमेदवारांच्या नावासहित जागा सोडल्या गेल्या, ज्यात मूळ रिपब्लिकन पक्षाचे लोक नाहीत. त्यामुळे पक्षातील इच्छुक कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड नाराजी पसरली आहे. या सर्व प्रक्रियेमध्ये मोठा गैरव्यवहार झाल्याचे बोलले जात आहे. आमच्या पक्षाची बोलणी करणारे प्रमुख पदाधिकारी not reachable आहेत. यामुळे पक्षातील कार्यकर्ते व इच्छुक उमेदवार प्रचंड अस्वस्थ आहेत. याबाबत काही कार्यकर्ते मुंबईला आमचे नेते रामदास आठवले यांच्याकडे प्रत्यक्ष भेटून आणि फोन करून भावना व्यक्त करत आहेत. या सर्व गोष्टींची जाणीव भारतीय जनता पक्षाला व्हावी म्हणून आज आम्ही धरणे आंदोलन केलं असल्याचं त्यांनी यावेळी म्हटलंय.
आपण बघतोय सगळे कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या संख्येने आरपीआयचे जमले जे आणि कार्यकर्त्यांपेक्षा ही कुठे आम्ही कोणाशी भांडायला आलेलो नाही, काही नाही. भाजप आमचा मोठा भाऊ आहे आणि या सगळ्यांनी पक्षाकडे उमेदवारी अर्ज मागितले होते, परंतु कुठलीच अजून त्यामध्ये आम्हाला कळत नाहीये की कुठली सीट सुटली आहे, काय झालंय, काय याच्यामध्ये पुढं करायचंय ते आम्हाला कळत नाही. कार्यकर्ता हा सगळा संपूर्ण आपण बघताय उमेदवार या ठिकाणी नाराज आहेत आणि या ठिकाणी आम्ही आज बसणार आहे. जो पण आम्हाला फक्त समाधान करा, समाधानकारक उत्तर द्या, मग आम्ही या ठिकाणी आपल्याशी बोलू.
या आंदोलनामध्ये रिपब्लिकन पक्षाचे सर्व तळागाळातील कार्यकर्ते या ठिकाणी सगळे सामील झालेत. आता रिपब्लिकन पक्षाने 16 जागेची मागणी केली होती शहराकडे आणि 16 जागेची मागणी केलेली असताना देखील आजपर्यंत उद्या फॉर्म भरायचा शेवटचा दिवस आहे, परंतु अजून देखील कुठल्याही प्रकारची आम्हाला खबर बातमी नाही की कुठल्या जागा सुटल्या किंवा काय. 4-5 लोकांना आदरणीय गणेशजी बिडकर साहेब ते एकटेच भेटतात आणि काय करतात काय कळायला तयार नाही.